Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मार्केट यार्ड बाजार समितीतील व्यापाऱ्याच्या दुकानात चोरी, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद, घटनास्थळी पोलीस दाखल. अहमदनगर कृषी उत्पन्न बाजार समितीतील परेश ट्रेडिंग कंपनी येथे काल रविवारी रात्री साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान खिडकी तोडून तसेच केबिनची काच फोडून अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. संपूर्ण चोरीचा प्रकार सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झालाय. सदर घटना समजल्यानंतर घटनास्थळी पोलीस प्रशासनाने धाव घेतली, तर श्वान पथकाने अज्ञात चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला, मात्र श्वान पथकाला चोरट्यांचा माग काढण्यात अपयश आले. दुपारपर्यंत तक्रार दाखल करण्यात आली नव्हती. या दुकानामध्ये रोख रक्कम चोरीला गेल्याचे समजते. या धाडसी चोरीमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर घटनेसंदर्भात गुन्हा दाखल करण्याचे काम कोतवाली पोलीस ठाण्यात सुरू आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.